नमस्कार मित्रांनो, मराठी शिक्षण यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे स्वागत आहे. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी आईला वाढदिवसाचे शुभेच्छा संदेश घेऊन आलेलो आहे. हे शुभेच्छा संदेश तुम्ही तुमच्या आईच्या वाढदिवशी तुमच्या आईसोबत शेअर करू शकतात आणि आपल्या आईचे जीवनातील महत्त्व शब्दांमध्ये व्यक्त करू शकतात. मित्र हो, या व्हिडिओमध्ये जे काही शुभेच्छा संदेश सांगितलेले आहेत ते सर्व शुभेच्छा संदेश जर तुम्ही कॉपी करू इच्छिता व आपल्या आईसोबत शेअर करू इच्छिता तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या वेबसाईटची लिंक मिळून जाईल. तेथे जाऊन तुम्ही हे सर्व शुभेच्छा संदेश टेक्स्ट स्वरूपात कॉपी करू शकतात व सोशल मीडियाद्वारे शेअर करू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया आईला वाढदिवसाचे शुभेच्छा संदेश कोणकोणते आहेत. हे जग आहे तीव्र ऊन, पण ती तर फक्त सावली आहे. प्रेमाने सजलेली, ममतेने भरलेली आई तर फक्त आईच आहे. आईला वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. आई नावाचे चॅप्टर कितीही वेळा वाचा, पूर्णतः समजण्यास आपण असमर्थच असतो. आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा. ठेच लागता पायी वेदना होती तिच्या हृदयी. तेहतीस कोटी देवांमध्ये श्रेष्ठ आहे मला माझी आई. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आई. तुझ्या असण्यात जिवंत मी, तुझ्या हसण्यात आनंदी मी. देव करो माझे सगळं आयुष्य तुला लाभो, कारण तुझ्या जगण्यात धन्य मी. आई जन्मजन्माची सोबती. आईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आईने दिलाय जीवनाला आकार, आई माझ्या जगण्याचा आधार. आईच्या कुशीत होती सर्व स्वप्न साकार, आईशिवाय जीवन निराधार. आईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोरोना, लॉकडाऊन आणि बरेच काही, पण आपल्यासाठी खास फक्त आपली आई. Happy birthday aai. अप्सरेचे सौंदर्य कशाला, कल्पवृक्षासारखा चकाकणारा हवा दुर्ग. कितीही आणि कसंही फिरलं तरी आईच्या पायांशी असतो स्वर्ग. स्वर्गापेक्षा सुंदर माझी आई. वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा तुला. तुडुंब भरलेल्या पात्राला पार करण्यासाठी जशी होडी लागते, तशीच आई घरात असली की घरातल्या प्रत्येक गोष्टीत मला गोडी वाटते. घराची आधारस्तंभ अशा आईस वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नाव अनेक पण अर्थ एकच आहे. कोणासाठी राम, कोणासाठी अल्ला, तर कोणासाठी ती आई आहे. वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा आई. जेव्हा एका पोळीचे चार तुकडे आणि खाणारे पाच, तेव्हा आईच असते जी म्हणते मला भूक नाही आज. अशा आमच्या आईस वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तिच्या प्रेमळ पदराची छाया माझ्यासाठी जीवनाचे अमृत आहे. स्वर्ग काय ते तर मला माहीत नाही, पण माझ्यासाठी स्वर्ग सुख माझी आईच आहे. माझ्या जीवनरूपी समुद्राची जहाज तू आहेस. माझ्या आयुष्याचा महत्त्वपूर्ण भाग तू आहेस. तुला वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. वाचली असतील पुस्तके म्हणून ज्ञानी झालास काय, न वाचले कधी गणिताचे पाढे, न म्हटली कधी अ आ ई, तरी आयुष्याच्या प्रवासात आणि संसाराच्या गणितात कधीच चुकली नाही माझी आई. तडपत्या उन्हात अनवाणी चालताना माय तुझ्या हुंदका कधीच दाटला नाही. फाटक्या संसाराची धुरा सांभाळताना तुला कधीच त्रागा वाटला नाही. पोट भरलं म्हणून उपाशी झोपताना तुझ्या संघर्ष कडला नाही. तुझ्यासारखा योद्धा माय मी आजवर कुठं पाहिला नाही. तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लिहावे गीत माय तुझ्यावर, गुणगुणावे सदा ओठी. पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा माय तुझ्याच पोटी. वाढदिवसाच्या तुला अनेक अनेक शुभेच्छा. तर मित्र हो, हे होते आईला वाढदिवसाचे शुभेच्छा संदेश. आशा करतो आपणास हे शुभेच्छा संदेश आवडले असतील व यामधून आपणास सर्वाधिक आवडलेले शुभेच्छा संदेश देखील आपण शोधून काढले असतील. आता हे शुभेच्छा संदेश कॉपी करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तेथे जा व यांना लवकरात लवकर कॉपी करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद.